हाय, कशा सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या दिवशी ना काही तुम्हाला मी रेसिपी दाखवणार नाही, काही वर्क जे घरी मी करते ते दाखवणार नाही आहे. फक्त आज ना काहीतरी एक नवीन, की ते आई झाल्यावरती ना आपल्याला वेळच मिळत नाही स्वतःला, स्वतःसाठी पार्लरला जाण्यासाठी. फक्त आई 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 म्हणून जे काही आपल्या मुलासाठी बाळासाठी करायला वेळ मिळतो ना तेच आपलं सर्वस्व होऊन जातं. नाही तर मग स्वतःकडे अजिबात काळजी घेता येत नाही. स्वतःकडे एवढं दुर्लक्ष होतं की केसांची अजिबात काळजी घेता येत नाही. येस, तुम्ही खरं समजलात. मी आज केसांची काळजी कशी घेते, सो कसे ते माझे इतके हेल्दी आणि लांब लचक केस आहेत, मी तुम्हाला आज ते शेअर करणार आहे. सो काळजी आई झाल्यावरती माझं पण तेच होतं की केस गळायची खूप, डॅन्ड्रफ इतका झाला होता, डॅमेज तर विचारूच नका. सो मी ते पार्लरला आई व्हायच्या अगोदर ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा का होईना पार्लरला स्पा करून यायची. पण आता तर वेळच भेटत नाही, कारण की आपण आई झालो आहे. सो वेळ अजिबातच मिळत नाही. सो मी एक ठरवलं आहे की घरच्या घरी स्पा कसं करायचं आणि मी कसा करते आठवड्यातून एकदा, मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि एक एक पण हे पॉईंट होता की स्वतःवर एवढा खर्च का करायचा. सो घरातल्या घरात होतं आहे, काम होतं आहे, स्पा पण करून होतं आहे. सो बाहेर जाऊन एवढा खर्च का करू? मी घरातल्या घरात जवळपास ना पन्नास आता चाळीस रुपयामध्ये ना हा स्पा करून घेतला आहे. सो कसा केला आहे सो तुम्हाला मी आता सांगते. एक नारळाचं तेल म्हणजे पॅराशूट हेअर ऑइल और बदाम तेल जर तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करा. थोडंसं कोमट करा, गरम करा आणि ते मस्त ना एकदम आपल्या केसांच्या मुळाशी ना लावा आणि एकदम ना पाच ते चार मिनटं ना एकदम मसाज करा. एकदम एवढा मसाज करा ना की आपल्याला पण ते जाणवायला पाहिजे आणि आपल्याला झोप यायला पाहिजे, कारण की मी करताना मला नेहमी झोप येते. सो अशा प्रकारे ना एकदम मसाज केला आहे मी. सो कोमट पा कोमट तेलानेच मसाज करा, त्याच्यामध्ये बदाम तेल मिक्स करा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ना ते मिक्स करून ना मस्त मसाज करा चार ते पाच मिनटांसाठी. आणि एकदम ते आपल्या केसांच्या मुळाशी मसाज करा. थोडंफार वरच्यावर तेल लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, एकदम खाली पण लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सो चार ते पाच मिनटांसाठी ना असा मसाज मी करून घेते. आणि एका साईडला ना मी पाणी एकदम उकडून घेते, कड येईपर्यंत उकडून घेते पाणी. सो ते कशासाठी मी तुम्हाला त्याच्या पुढे सांगते मी.
तो स्पा करण्यासाठी ना घरच्या घरी फोर स्टेप्स आहेत. हेअर ऑइल करायचं, नंतर मग वाफ घ्यायची केसांना, नंतर मग हा मास्क लावायचा, नंतर मग केस धुवून टाकायचे. हे फोर स्टेप्स आहेत. पहिली स्टेप तुम्हाला कळाली असेल की कोमट तेल गरम करून घ्यायचं आणि ते केसांना एकदम चार ते पाच मिनिटांपर्यंत मसाज करायचा. सो मी हा मास्क रेडी करून ठेवते. सो त्याच्यामध्ये ना दोन स्पून मी दही घेतलं आहे आणि एक स्पून मी इथे ऑलोवेरा जेल घेत जेल घेतलं आहे. कोरफड जे असते त्यातमधला गर काढून मी घेतला आहे आणि सो सर्व ना मिक्स करून घेते. कन्सिस्टन्सी बघा त्याची कशी यायला पाहिजे, त्याच्याप्रमाणे मिक्स करून घेते. एकदम आपला शॅम्पू कसा असतो त्याच्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. सो ना मी इथे हा बघा हा टॉवेल आहे ना एकदम गरम पाण्यात बुडवून घेतला आहे, एकदम पिळून घेतला आहे आणि तो केसांना बांधून ठेवते, कारण की जी वाफ असते ना ती केसांच्या मुळाशी लागली पाहिजे आणि जो तेल आहे ना आपल्या केसाच्या मुळाशी ना मुरला पाहिजे. त्याच्यामुळे ना अशा प्रकारे ना दाब दाबून बांधून घ्या तरी बोललात तरीही चालेल. एकदम उकळत्या पाण्यामध्ये बुडवून पिळून तो केसांना लावून ठेवला आहे. जवळजवळ ना दहा ते पंधरा मिनिटांसाठी असा बांधून ठेवा, कारण की एकदम वाफ लागली पाहिजे आपल्या केसांना. सो अशा प्रकारे ना दहा ते पंधरा मिनटं मी अशी मस्त बांधून ठेवली आहे. सो ही होती सेकंड स्टेप. फर्स्ट स्टेप तुम्ही तुम्हाला कळाले असेल की गरम कोमट तेल करून घ्या, ती चार ते पाच मिनिटांसाठी मसाज करा. त्याच्यानंतर मग गरम पाण्याची वाफ घ्या, म्हणजे काय करा उकळत्या पाण्यामध्ये आपला टॉवेल टाका, तो पिळून घ्या आणि तोच दहा ते पंधरा मिनिटांसाठी ना केसांना बांधून घ्या, त्याची वाफ केसांना लागली पाहिजे. सो नेक्स्ट थर्ड स्टेप्स आहे की आपण जो बॅटर मास्क रेडी करून घेतला होता ना तो केसांना लावायचा. सो मी बघा इथे मधोमध भांग पाडून ना केस दोन्ही साईडला सेम करून घेतले आहेत आणि त्याच्यातला जो गुंथा थोडाफार झाला आहे ना तो मी काढून घेते. सो त्याच्यानंतरच प्रॉपर असा मास्क लावून होईल. सो गुंता वगैरे काढून झाला. मग आता बघा शेवटीपासून मी सुरुवात करते, तुम्हाला मी दाखवते मी कसा मास्क लावते. आणि तो एकदम मास्क आहे ना केसांच्या मुळाशी लागला पाहिजे. जे काय आपण करणार आहोत ना ते केसांच्या मुळापर्यंत केलं पाहिजे, त्याच्यानंतरच ते आपली केसं हेल्दी आणि जशी आपल्याला पाहिजे शायनी वगैरे तशी होतात. जसं आपण ना पार पार्लरमध्ये जाऊन केसांना स्पा करतो ना तसंच घरी करायचं आहे आणि एकदम स्मूथ शायनी होतात. मी तुम्हाला दाखवते फॉर the end result काय असेल. खूप छान मला रिझल्ट मिळाला त्याचा. सो अशा प्रकारे ना एक छोटी छोटी केसांचा ना छोटा छोटा भाग घ्यायचा आणि तो केसांच्या मुळाशी जाऊन ना मस्त तो मास्क लावायचा, एकदम खूप छान असा मास्क लावायचा. सो मी ते कपडा घेतला नव्हता अंगावरती, सो तोच टॉवेल मी आता अंगावरती घेते कारण की ड्रेसला लागू शकतं म्हणून. सो खूप छान, अरे काय सांगू, इतका चांगला रिझल्ट मला मिळाला आहे ना. माझी केस ना एकदम फ्लफ व्हायची अगोदर अगोदर जेव्हा मी हेअर ऑइल वगैरे करायची तेव्हा, म्हणजे हेअर वॉश करायची तेव्हा. आणि आत आज जो मी स्पा केला आहे ना तो खूप छान असा मला रिझल्ट मिळाला, एकदम स्मूथ आणि एकदम शायनी केस झाली होती. बघा अशा प्रकारे ना छोटे छोटे भाग घ्यायचे.
करून आणि एकदम ना आधी मुळाशी लावायचं तो मास्क, नंतर मग शेवटपर्यंत तो मास्क घेऊन यायचा. जसं आपण शॅम्पू लावतो ना तसंच हा पण मास्क लावायचा. तर तुमच्याकडे ब्रश असेल तर वेल अँड गुड, माझ्याकडे ब्रश नव्हता. बघा अशा प्रकारे ना मुळाशी लावायचा आहे तो आणि हाताने लावला तर इझी होतं, ब्रशने लावला तर मग अजून कोणतरी माणूस अवेलेबल आपल्याला करावा लागतो की तो आपल्या केसांना मास्क लावून देईल. आणि हाताने जर बघा मी अशा प्रकारे हातानेच लावला कारण की माझ्याकडे कोणी नाही आहे, सो मी मा मलाच माझं करावं लागतं. सो अशा प्रकारे ना केसांना सर्व बाजूनी दोन्ही बाजूने एका साईडून लावून घेतलं तर एका साईडून लावून घेते. बघा अशा प्रकारे ना मुळाशी लावून घ्यायचा आणि तोच अजून एकदा तो मास्क हातात घेऊन एकदम स्मूथली केस आहेत जोपर्यंत तुमची लेंथ आहे तोपर्यंत सर्व लावून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी आता लावून घेतले आणि वीस ते पंचवीस मिनटं ना असाच हा मास्क ठेवायचा. प्रॉपर वीस मिनटं ठेवलात तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण वीस ते पंचवीस मिनटं ना हा मास्क असाच ठेवायचा. तो ठेवून झाला की आपण थंड पाणी नेहमी डोक्यावर जेव्हा पाणी घेता एकदम गरम पण नको, एकदम कोमट पण नको, साधारण गरम असेल ना जस्ट थंड पाण्यानेच मी केस धुते. मोस्टली तर मी थंड पाण्यानेच केस धुते. बघा अशा प्रकारे ना हेअर वॉश करून झालेत माझी. फर्स्ट शॅम्पू लावला. शॅम्पू लावल्यानंतर ना जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही कंडिशनर लावा, जर कंडिशनर नाही लावला तरीही चालेल. मी मला मी नेहमी शॅम्पू आणि कंडिशनर लावते. सो अशा प्रकारे हेअर वॉश करून घेतले. जवळजवळ मला ह्याच्यासाठी ना अगोदरची पाच सात मिनटं, नंतर दहा पंधरा मिनटं आणि नंतर वीस पंचवीस मिनटं, म्हणजे जवळजवळ मला एक तास प्रॉपर असा हेअर वॉश करण्यासाठी झाला आहे. सो आता ना हेअर वॉश करून आले आहे आणि बघा केस ना एकदम कशी झाली आहेत. मी लगेच हेअर विचारत नाही, म्हणजे विंचरत नाही केस धुतल्यावरती, ती सुकून दिल्यानंतरच केस मी हे ड्राय वगैरे करते. आणि हेअर ड्रायरने अजिबात हेअर सुकवू नका, नॉर्मली जसे नैसर्गिक सुकतात तसेच सुकवा. सो ते सुकेपर्यंत ना मी इथे का सकाळीच ना भाज्या घेऊन आली होती, कारण की आज संकष्टी आहे. सो त्याच्यासाठी ना मी कोथिंबीर वडी बनवणार आहे, पालक वगैरे बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी काल असे हिरवेगार असे पालक घेऊन आले होते. आणि अक्षितचं मी स्क्रीन टाईम कसं कमी करते, सो त्यासाठी ना असं काहीतरी ड्रॉइंग वगैरे करून द्यायचं आणि त्यासाठी तो जो स्कूलमध्ये शिकला ते त्याच्याकडून करून घ्यायचं, नाहीतर मग गाणी वगैरे पोएम वगैरे बनव बोलून घ्यायचं. और जर तुम्हाला अजून त्याला काय काय खेळणी वगैरे पझल वगैरे गेम असतात ते ड्रॉइंग.
सो त्याला ना आता मी स्क्वेअर, सर्कल, ट्रायंगल, रेक्टँगल हे सर्व ना शिकवले. सो तो त्याच्यामध्येच बिझी होता. सो त्याला असं काय काय दिलं ना आपण की तो ॲक्च्युली तो टी व्ही, मोबाईल सर्व विसरून जातो. त्याला फक्त मोबाईलची सवय नाही लावली आहे. टी व्ही फक्त थोडाफार तो बघतो, जर त्याला मूड असलं तर टी व्ही बघायचा, नाही तर मग तो मस्ती वगैरे करण्यामध्ये एवढा बिझी होऊन जातो. पण जर लहान मुलांचा आपण स्क्रीन टाईम जर कमी केला तर, आणि आपण आप आपण कसे असतो, आपण दोघंच घरी असतो. सो आप तीन फॅमिली, तिघांची फॅमिली असते, ज्यामुळे एक कामाला जातो आणि आप आई आणि बाबूच घरात असतो. सो त्या कारणाने आपण सदैव नेहमी जेवण बनवत असतो. नाहीतर मग ते तो वेळ त्याच्यामध्ये मुलांमध्ये कसं यूज करून घ्यायचा की बाबा ही भाजी निवड और भाजी साफ करून दे, ती तिकडचं सामान इकडे आणून दे, भाजी क्लीन करून दे, स्वच्छ धुवून दे, हे यामध्ये ना त्यांना बिझी करून ठेवायचं. त्याच्यामध्ये त्यांचा स्क्रीन टाईम खूप कमी होऊन जातो. सो मी हा प्रकार खूप काय काय असं त्याच्याकडून करून घेते, सो त्याचा स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी. सो अजून एक तुम्हाला ट्रिक सांगते. जो नेहमी तुम्ही पालेभाजी वगैरे घेऊन याल ना, ती कपड्यामध्ये एकदम स्टोअर करा. म्हणजे बघा, मी आता ना पाले पालक निवडून क्लीन करून घेतले. सो आता ते मी कपड्यात एका रुमालामध्ये सो कपड्यामध्ये बांधून ठेवते आणि ती ज्या फ्रीजमध्ये आपण स्टोरेज ठेवतो त्याच्यामध्येच स्टोअर करून ठेवा, पण एका कपड्यामध्ये बांधून ठेवा, कारण की आपण कागदामध्ये वगैरे बांधून ठेवली की मग ती सुकून जाते. अशीच ठेवली, पिशवीमध्ये ठेवली तरी पण ती सुकून जाते. त्याच्यामुळे ना कपड्यामध्ये बांधून ठेवलीत ना ॲटलिस्ट ती दोन तीन दिवस का होईना खूप छान फ्रेश राहते. कोथिंबीर पण मी तशीच क्लीन करून वगैरे तशीच कपड्यामध्ये बांधून ठेवते आणि स्वच्छ धुवून नंतर मग ती सुकवून नंतर कपड्यामध्ये बांधून ठेवते. आधी डायरेक्टली बांधून नाही ठेवत, त्याच्यामुळे फ्रीजमधून काढल्या काढल्या आपण इझिली ती यूज करू शकतो. सो अशा प्रकारे आज तुम्हाला मी खूप साऱ्या अशा टिप्स सांगितल्या. सो लहान मुलांचा स्क्रीन टाईम कमी कसा करायचा, आई झाल्यानंतर आपण स्वतःकडे वेळ कसा द्यायचा, पार्लरमध्ये न जाता एवढा मोठा खर्च न करता आपण घरच्या घरी केसांची काळजी कशी करायची. सो ही इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला वाटले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता ह्याच्या पुढे ना मी अजून एक काहीतरी इंटरेस्टिंग असं घेऊन येणार आहे. सो नक्की बघा, हेअर माझे आता नॅचरली सुकलेत. सो बघा इतके शायनी आणि सिल्की वाटत आहेत ना, ते खूपच स्मूथ वाटत आहेत, तुम्ही बघू शकता. आठवड्यातून एकदा का होईना हे नक्की ट्राय करा. त्याच्यासाठी काही आपल्यासाठी एवढा मोठा खर्च नाही आहे, काही नाही, फक्त एवढंच की आपल्याला एक तास द्यावा लागतो. बघा ॲटलिस्ट डॅन्ड्रफ पण का होईना थोडाफार माझा कमी झाला आहे. सो आठवड्यातून एकदा दोन एकदा केलं ना की खूप तो खूपच म्हणजे खूपच हेल्दी सोल्युशन होऊन जाईल आपल्यासाठी. जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल ना, सो त्या मास्कमध्ये दही आणि जो आपण कोरफड टाकली ना त्याच्यामध्ये थोडासा लिंबू घ्या, एक दोन थेंब, आणि केसांना लावा. त्याच्याने ॲटलिस्ट थोडाफार होईना डॅन्ड्रफ कमी होईल. बघा ना इतके शायनिंग दिसत आहेत ते, कितके स्मूथ दिसत आहेत की काय सांगू. मी तर माझ्या केसांचीच दिवाणी झाली आहे.
असं झालं होतं. सो अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा आणि मला नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा की तुम्ही कोणी कोणी असं घरच्या घरी स्पा केला आहे आणि करत आहात. जर तुम्हाला वेळ मिळत नसेल बाहेर जाण्यासाठी, सो घरच्या घरीच मी तुम्हाला एक सोल्युशन दिलं आहे. सो नक्कीच तुम्ही ते ट्राय करा. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.